तर नमस्कार मित्रांनो, आज आहे संडे आणि आम्ही आहोत नायजेरियामध्ये. माझ्याबरोबर आहे भुबालन सर आणि प्रताप सर. तर आम्ही आज निघालो आहे मस्तपैकी आज संडे साजरा करायला. थोडंसं शॉपिंग पण करणार आहोत आणि आज गेल्या गेल्या संडेला आम्हाला खेळायला मिळालं नव्हतं, तर या संडेला आपण आज क्रिकेट खेळायला जाणार आहेत. तर आपण आज क्रिकेट खेळायला जाणार आहोत. तर नायजेरियातलं मैदान कसं आहे, तिकडे कुठल्या प्रकारचा बॉल आहे, काय आहे, सगळं क्रिकेट कसं खेळतोय, तर सगळं तुम्हाला आज दाखवणार आहे. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, असंच आपलं प्रेम असंच व्हिडिओ सबस्क्राईब वगैरे करत राहा, व्हिडिओला लाईक करा. तर आज नायजेरियामध्ये आम्ही कसं क्रिकेट खेळतो, काय खेळतो, सगळ्यांना दाखवणार आहे. तर चला, आपली गाडी देखील आलेली आहे. इकडचा नायजेरियाचा ड्रायव्हर देखील आला आहे. तो पण बघा स्पोर्टचे कपडे घालून आला आहे. तर आपण याच गाडीने आज खेळायला जाणार आहोत. आपण आज तिघेजण आहोत आणि तिकडे पूर्ण आपली टीम नायजेरियामध्ये येणार आहे. लगोसला आपण आज क्रिकेट खेळायला जाणार आहोत. तर चला निघूया. तर मित्रांनो, आपली गाडी आली आहे आणि आपण गाडीमध्ये आता मस्तपैकी बसलो आहे. आता आपण तुम्हाला दाखवणार आहे इकडचा रोड वगैरे कसा आहे. हायवेने आपण लगोसला जाणार आहोत. लगोसला जायला इकडनं कमीत कमी 30 ते 35 मिनटं लागतील आणि आपले तिकडे क्रिकेटप्रेमी, आपले सगळे क्रिकेट मित्र तिकडे आपली वाट बघतायत. सगळ्यांना तुम्हाला आज दाखवणार आहे. तर नक्कीच मजा येणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर असंच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, पूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा.
அங்கே வரதுக்கு அப்புறம் உங்களுக்கு டிஃபன் வேறு ஆர்டர் பண்ணியிருந்தாங்க, இட்லி. இவளுக்கு லீவ்.
12 बजे ये आया, 12 बजे।
ओके.
ठीक है, इसलिए अपने पास नहीं आया।
Okay okay.
हाँ।
नाश्ता हो गया ना सुबह, चपाती आलू परोठा दिया।
Is it Ogba to Mr. Where are we going? Ogba.
Ilupeju.
Mr. Sway is in Ilupeju.
तर मित्रांनो, पाहू शकता आपण फोर्ड कंपनीची अतिशय सुंदर गाडी रोडवर चालते आणि ती बघितल्यानंतर खरंच मस्त वाटली गाडी पाहायला. त्याच्यामुळे आज आपण आपल्या ब्लॉगमध्ये त्याला कॅप्चर देखील केलं.
आणि आता आपण जवळजवळ लगोसच्या हायवेवरती आहे आणि हायवेवरती असताना बघा, ही अतिशय सुंदर कार आपल्याला पाहायला मिळाली आणि अशा भरपूर आता हे सुंदर देखील मार्केट देखील आहे इकडे. आणि या मार्केटमध्ये आम्ही कंटिन्यू इकडनं ये जा करत असतो, परंतु मार्केटमध्ये अजूनपर्यंत कधी गेलो नाही, परंतु नेहमी लांबून पाहत असतो. भरपूर गर्दी असते तिकडे. आणि इकडे लोकल ट्रान्सपोर्ट देखील, म्हणजे जशा मुंबईमध्ये किंवा इंडियामध्ये जशा बस वगैरे आहेत तसे जास्त लोकल ट्रान्सपोर्ट नाही आहे. या ज्या तुम्ही पिवळ्या गाड्या वगैरे बघता त्याच लोकल ट्रान्सपोर्ट जास्त करतात. हे बघा, हे असे लोकल ट्रान्सपोर्ट या ठिकाणी इकडे नायजेरियामध्ये चालतात आणि असे स्टंट भरपूर करतात हे लोकं. आणि जो पुढे जो ब्लॅकवाला उभा आहे तो कंडक्टरचं काम या ठिकाणी करतो. हे बघा, ही कार बघा, इकडे पूर्ण कार लोड केलेली आहे. <laughs> अतिशय म्हणजे बघताना फार मजा वाटते, पण हे जे लोक हे असं करतात त्यांना अतिशय रिस्की आहे. आणि बघा इकडे जे आहे ना, इकडे चिकन, मटन किंवा बीफ या ठिकाणी या भरपूर इकडे भेटतं. आणि नेहमी तिकडे पाहायला गेलात ना तर बीफ आहे. बघा, हा त्यांचा हा नायजेरियाचा झेंडा आहे, फ्लॅग आहे. आणि इकडे जसे आपले बँड्रा कलानगरला जसे पोस्टर लावलेले असतात तसं या ठिकाणी आपल्याला पोस्टर देखील पाहायला मिळाला. इकडे देखा मोठं हे सगळे टॅक्सीवाले आहेत आणि हे टॅक्सीवाले कंटिन्यू या ठिकाणी त्यांच्या लोकल ट्रान्सपोर्टसाठी लोकांना या ठिकाणी घेऊन जात असतात. तर अतिशय मजा येते. हायवे देखील फार सुंदर आहे आणि लगोसला पोचायला आता मला वाटतं आम्ही जवळजवळ लगोसला आता पोचूच, कारण इथून जवळच आहे आणि अतिशय सुंदर हायवे आहे. रोड देखील फार सुंदर. म्हणजे आता बघा लगोसला आपण पोचलो आहे. ट्रॅफिक एवढं जास्त नसतं, ट्रॅफिक फक्त संध्याकाळच्या टायमाला आणि सकाळच्या टायमालाच असतं. त्याच्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा आपण आता जाणार आहोत ते डायरेक्ट मैदानावरती, कारण आज संडेच होता, आपलं खेळायचा टायमिंग होता, म्हणजे इकडच्या टायमिंगनुसार आम्ही 4:30 वाजता खेळणार होतो. तर पहिल्यांदा आपण मैदानात पोहोचूया. आपल्याला थोडी शॉपिंग पण करायची होती, पण शॉपिंगसाठी आपण नंतर जाणार आहोत. तर आपण पहिलं मैदानात पोहोचूया. इकडे पण एक हा मॉल होता कुठला तरी, त्या आपल्या सिग्नलला आपली गाडी थांबली होती, त्याच्यामुळे आपण त्या मॉलमध्ये थोडंसं इकडे तिकडे फक्त नजर मारली. आणि संडे असला ना का इकडे मॉल देखील फार भरलेले असतात, लोकं मॉलमध्ये जाऊन एन्जॉय देखील करत असतात. तर आपण आता मित्रांनो बघा, हे एक स्कूल आहे आणि तिकडे इकेजामध्ये इकेजाचा एरिया आहे आणि या इकेजा एरियाच्या इथे आपलं मैदान देखील आहे. आणि या स्कूलच्या मैदानामध्ये हे मैदान आहे ना, या इकडच्या आपल्या इंडियन लोकांनी लीजवरती घेतलं आहे. म्हणजे संडेला 4:30 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत हे मैदान आपली मराठी आपले इंडियन्स लोकं त्यांनी लीजवरती घेतलं आहे आणि ते त्यांना काहीतरी भाडं कुठलं तरी देतात. तर त्यानुसार हे मैदान आपण त्या ठिकाणी आहे. तर चला दाखवतो तुला मैदान कसं आहे ते.
हॅलो भाई प्रताप, प्रताप इधर आना.
सत्या अपने में सत्या ले सर, बॉलर है ना, सत्या को ले रहा है सत्या.
अरे इधर पकड़ना, मैं तो जाता हूँ.
बैटिंग.
अच्छा ऐसा है क्या?
और बॉलर कौन है? बॉलर है, बैटिंग टीम में आ जाओ.
अभी वीडियो तुम उसको बना.
तेरे को जाने का वापस.
बैटिंग करने आता है क्या तुमको? बैटिंग करने आता है क्या? क्या बैटिंग और क्या करते हैं?
इधर नहीं, नहीं, रुक जा, रुक जा, ऐसा नहीं रुकना है, एक मिनट रुक. हाँ आया अभी बोल.
तर मित्रांनो, खेळायला गेल्यानंतर अतिशय सुंदर खेळाडू देखील होते, चांगले बॉलर होते, चांगले बॅट्समन होते, गोलंदाज देखील मस्त, म्हणजे फार सुंदर माझ्या नुसतं ते या ठिकाणी क्रिकेट खेळतच नाहीत तर चांगले प्रॅक्टिस देखील या ठिकाणी करतात. त्याच्याबद्दल बघून खरंच फार बरं वाटलं. आणि इंडियामध्ये ज्या खेळाला धर्म मानलं जातं तो धर्म नायजेरियामध्ये देखील आपली माणसं, आपली मराठी माणसं, आपली मराठी मुलं पाळतात ना, ते बघून फार बरं वाटलं. आणि हा बघा, या बॅट्समनने अतिशय सुंदर फटका मारला आणि जबरदस्त षटकार देखील मारला होता. ते पाहून यांना फार बरं वाटलं. नंतर लगेचच त्या बॉलरने देखील कमबॅक केला आणि लगेचच त्याला आउट देखील केलं. अतिशय सुंदर क्रिकेट पाहायला मिळतं मित्रांनो. आणि हेच क्रिकेट आहे ना आपल्याला भरपूर काय काय शिकवतं, कारण मित्रांमधलंच क्रिकेट आहे ना आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो. हे मित्र मित्र आणि क्रिकेट ह्या दोघांचं नातंच वेगळं आहे, त्याच्यामुळे अतिशय मजा येते बघा, अतिशय सुंदर. आणि नायजेरियामध्ये आल्यानंतर हे पाहायला मिळतं ना, तेच मनाला अतिशय बरं वाटलं. आणि आम्हाला देखील क्रिकेटचा आनंद घेता आला. त्याबद्दल खरंच या लोकांना thank you. या व्हिडिओच्या माध्यमातून बोलतोय. जर आपण पाहाल तेव्हा नक्की या व्हिडिओला लाईक करा. आणि सगळेच बघा, सगळेच खेळाडू ना अतिशय सुंदर होते. कोण बॉलर होता, कोण चांगला फिल्डर होता, आणखीन मस्त वाटत होतं. आणि पूर्ण संडे आम्ही ह्या 2 तास का 2.5 तास का असू देत ना, अतिशय सुंदर मजा केली. त्याच्यामुळे खूप बरं वाटलं. हा बॉलर देखील फार सुंदर होता आणि बॅट्समन देखील फार सुंदर आहेत. म्हणजे हे सगळे खेळाडू आहेत ना मित्रांनो, आपापलं जॉब सांभाळून या ठिकाणी काम करतायत आणि काम केल्यानंतर ह्या क्रिकेटच्या धर्माला मानतायत आणि सगळेजण बरोबर 3:30 वाजता या ठिकाणी येऊन संध्याकाळी संडेला क्रिकेट खेळतात. अतिशय सुंदर.
अरे तिकडे जा, तिकडे आउट आहे, काय करतोय इथे?
1 बॉल 20 रन. 2 बॉल 20, 2 बॉल 20.
सामना अतिशय चुरशीचा होता मित्रांनो आणि 6 चेंडूमध्ये फक्त एक धाव पाहिजे होती आणि आमचा एक धुरंधर फलंदाज गेला होता, पण शेवटी आहे ना त्या बॉलरनेच बघा वाईट चेंडू टाकला. तर अशी मजा. बघा, नायजेरियामध्ये आम्ही आज खेळत होतो आणि खरंच आपले सगळे सुंदर प्लेयर आहेत, सगळे मराठी प्लेयर आहेत आणि म्हणजे बोलतात ना मराठी प्लेयर बघा साता समुद्र पलीकडे गेल्यानंतर तिकडे देखील आपला क्रिकेट खेळ या ठिकाणी आनंद घेत आहेत आणि क्रिकेटची खरी मजा हीच आहे मित्रांनो. कुठे पण जावा, आपल्या आवडीचा खेळ सगळेजण खेळत असतात. तर खरंच आज खूप मजा आली, जबरदस्त मजा आली. सगळेजण आज चांगले चांगले मित्र तर देखील पण झाले इकडे. सुंदर बॉलर, बॅट्समन सगळे पाहायला मिळाले आज. अतिशय सुंदर.
तुम लोग ब्लॉग में हो. तुम स्विम मत तुम ब्लॉग
हे हमारे प्रताप भाई. बघा, मॅच नंतर जी चर्चा होते ना ती सगळेजण चर्चा करतायत.
दिला तो कॅच पण दिला, नंतर फोर पण थोडी था. बात तो सही है.
अतिशय सुंदर ग्राउंड है. भुवन भाई, कैसे लगा आज खेल के? बढ़िया लगा ना? आपका बैटिंग आज देखने नहीं मिला लेकिन हाँ.
नाही ना, पहिला तर बॉल फिरला ना. पहिला काय त्यांनी थ्रो केला, ऑफ स्टंप झाला.
Thank you. चलो.
चलो.
चला तर मित्रांनो, आत्ता निघालोय आम्ही आमच्या घरी, म्हणजे आमच्या गेस्ट हाऊसला. बघा, हा आपला ड्रायव्हर आहे नायजेरियाचा. आणि प्रतापची आज बॅटिंग देखील जबरदस्त पाहायला मिळाली. सत्या बघा, man from South India, <laughs> Tamil Nadu, एक जबरदस्त बॉलर पाहायला मिळाला. आणखीन हीच मजा आहे मित्रांनो, आपण एखाद्या ठिकाणी जातो आणि एखाद्या ठिकाणी जाऊन तिकडे क्रिकेट एन्जॉय करतो. बघा, इकडे बसलेत भूबालन सर. फक्त आज बघायची भूमिका घेतली आहे, कारण ते तिकडे कोमोरीवरती षटकार चौकार मारतात. तर चला निघूया आता. मस्तपैकी डिनर वगैरे करायचं आहे.
हवा लगता है ना, गर्मी लग रहा है.
Yes.
लेकिन तुमने वो रन आउट एकदम बॉलर का हाथ में दे दिया, गलत बात है, इतना बड़ा चीटिंग तो मेरे साथ हुआ है, बाप रे बाप.
आदमी कुछ टाइम के लिए भूल जाता है वो क्या किस लिए आया है. हाँ. <laughs> प्रताप का एक्चुअली भुवन देखा नहीं ना.
नहीं, लास्ट बार था ना, भागना है भागना है, मैं किधर है? और दूसरा टाइम मैं क्या गया, कभी बंदा बॉल तो पकड़ ही नहीं रहा, उस पर धोखा हो गया मेरे.
लेकिन प्रताप, कितना डेंजर डेंजर बॉल पकड़ा है मैंने उधर, हाँ.
हाँ, देखा मैं, आप तो बटरफ्लाई था उधर.
Drop me here, okay? This house.
Ogba.
Yeah.
शादी हो कभी मैंने दूसरा तुम्हें काम पे आता.
That's where you will see lights. Five place.
आप नेक्स्ट संडे रुको, हम लोग जाएंगे उधर.
ये देखने के लिए फिर वापस आने होता है.
तर मित्रांनो, आता आपण फायनली घरी पोहोचलो आहे. आजचा मस्तपैकी आज पूर्ण ब्लॉगमध्ये आपल्याला काय काय झालं सगळं दाखवणार आहे. आणखीन आज मस्तपैकी आपण रोड ट्रिप देखील केली, शॉपिंग देखील केली, त्याच्यानंतर मग क्रिकेट देखील फार सुंदर खेळलं, सगळेजण भेटले, मित्र भेटले. तर आता आपण फायनली घरी पोचलो आहे आणि आता मस्तपैकी घरी आल्यानंतर आंघोळ विंघोळ करून सगळं मस्त जेवल्यानंतर आज मस्तपैकी आपण झोपी जाणार आहे आणि आज झोप चांगली लागणार आहे. तर बघा, फायनली आता घरी पोचलो आहे. तर टाटा, जय महाराष्ट्र, बाय बाय.